हवी व त्यांचा आत्मविश्वास चांगला व्हायला हवा याची गरज आहे. आणि हे याच्यासाठी आमच्या पक्षाच्या सगळ्या मुंबईसारख्या नेत्या असतील त्या पदोपदी आपल्या पाठीशी उभा राहतील आणि आपलं मार्गदर्शन करतील. आणि या मार्गदर्शन माध्यमातून येणाऱ्या काळात मी सर्व महिलांना प्रत्येक क्षेत्रात आपली भरारी घेऊन आपली उन्नती करावी आणि त्यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेळावा घेतलाय, मात्र शिवसेनेचे उपनेते तानाजी सावंत हे मेळाव्याला देखील नाहीत आणि त्यांचा फोटो देखील बॅनरवरती लावण्यात आला नाही. काय?
नाही नाही, मुळामध्ये तानाजी सावंत हे महाराष्ट्राचे नेते आहेत. आरोग्यमंत्री म्हणून त्यांनी अतिशय सुंदर काम केलेलं आहे. माझे त्यांचे व्यक्तिगत अतिशय सलोख्याचे संबंध आहेत. काल रात्री पण आम्ही त्यांना निरोप दिला होता, परंतु स्थानिक संयोजनामध्ये काहीतरी त्रुटी राहिली असेल असं मला वाटतं. परंतु प्रताप सरनाईक यांच्याशी माझं बोलणं झालं आहे, शिंदे साहेबांना हा कार्यक्रम माहिती आहे आणि लवकरच तानाजी सावंत यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही दुसरा मेळावा लवकरच घेऊ, काही त्याच्यात प्रश्न नाही.
धाराशिवमध्ये काही विकास.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.